नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जे काही नोंदणी आणि मुद्रांक विभाग आहे त्या नोंदणी आणि मुद्रांक विभागाला आत्तापर्यंत जेवढे शिफ्टला प्रश्न झाले ते सगळे प्रश्न आपण रिवाईज करणार आहे. सोबत ज्या ज्या प्रश्नांचं स्पष्टीकरण महत्त्वाचं आहे ते सुद्धा पाहणार आहे. व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत पाहायचा आहे. या व्हिडिओची PDF आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती दिलेली पहा. टेलिग्राम चॅनलची लिंक आपण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही नक्कीच या ठिकाणी आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन व्हा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून आपल्याला बेल आयकॉन ऑन करायची आहे. आणि मित्रांनो, व्हिडिओला नक्कीच एक लाईक करायचं आहे. लाईक केल्यावर कळतं जी काही माझी मेहनत आहे ती 100% काम करते, त्यामुळे व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. आपल्या व्हिडिओचा प्रश्न क्रमांक 1 आहे, हान कांग यांना 2024चा कोणता नोबेल पुरस्कार मिळाला आहे? तर मित्रांनो, हान कांग यांना 2024चा कोणता नोबेल पुरस्कार मिळालेला आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 शांततेमधला मित्रांनो यांना नोबेल पुरस्कार या ठिकाणी मिळालेला आहे. बघा, शांततेमधला नोबेल पुरस्कार. प्रश्न क्रमांक 2 आहे, धातू आणि अधातू यांच्या एकत्रीकरणाला काय म्हटलं जातं? तर लक्षात ठेवा मित्रांनो, धातू आणि अधातू यांच्या एकत्रीकरणाला काय म्हटलं जातं? मिश्रण असं म्हटलं जातं. लक्षात ठेवायचं आपला, मिश्रण असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 3 आहे, नायटिंगल पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर नर्सिंग क्षेत्राशी संबंधित मित्रांनो नायटिंगल हा जो काही पुरस्कार आहे हा संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 4 आहे, G7 परिषद 2025 खालीलपैकी कोणत्या ठिकाणी भरली गेली होती? तर मित्रांनो अल्बर्टा, कॅनडा आपल्याला या ठिकाणी ही भरलेली पाहायला मिळते. प्रश्न क्रमांक 5 आहे, खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये महान जीवित चोल वंशाच्या काळातील प्रसिद्ध वृद्धीश्वर मंदिर आहे? तर तमिळनाडूमध्ये याचं मित्रांनो हे आपल्याला मंदिर पाहावयास मिळतं. प्रश्न क्रमांक 6 आहे, चाणक्य खालीलपैकी कोणाच्या राज्यामध्ये पंतप्रधान होते? तर चंद्रगुप्त मौर्य हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. पहा, लक्षात ठेवायचं आहे, चंद्रगुप्त मौर्य हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. पहा, चाणक्य ज्यांना कौटिल्य किंवा विष्णुगुप्त म्हणून ओळखले जाते हे चंद्रगुप्त मौर्याच्या सल्लागार आणि पंतप्रधान होते. त्यांनी मौर्य साम्राज्याची स्थापना आणि चंद्रगुप्ताला राजा बनवण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. त्यांच्या कार्यामुळे मौर्य साम्राज्याचा विस्तार झाला आणि ते एक शक्तिशाली राज्य बनलं होतं. प्रश्न क्रमांक 7 आहे, टिंबटिंब हा धातू कमी तापमानाला द्रव अवस्थेमध्ये असतो. तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 ब्रोमिन हा जो काही धातू आहे मित्रांनो हा कमी तापमानाला कसा असतो बघा, द्रव अवस्थेमध्ये असतो, कमी तापमानाला द्रव अवस्थेमध्ये. प्रश्न क्रमांक 8 आहे, राजा केळकर वस्तू संग्रहालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी पुणे जिल्ह्यामध्ये मित्रांनो आपल्याला हे पाहावयास मिळतं, पुणे जिल्हा.
पुढचा प्रश्न मित्रांनो, कापूर जाळल्यावर त्याचं रूपांतर स्थायू अवस्थेमधून थेट वायू अवस्थेमध्ये रूपांतरित होतं. ही प्रक्रिया पदार्थाच्या कोणत्या अवस्थांतराचं उदाहरण आहे? तर मित्रांनो, हे काय पदार्थाचं संप्लवन होतं याला. तारापूर हा अणुविद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर लक्षात ठेवा, तारापूर हा जो काही प्रकल्प आहे हा मित्रांनो पालघरमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. कुठं? पालघर जिल्ह्यामध्ये. महाराणी येसुबाई खालीलपैकी कोणाच्या पत्नी होत्या? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. महाराणी येसुबाई खालीलपैकी कोणाच्या पत्नी होत्या? तर छत्रपती संभाजी महाराज हे याचं योग्य उत्तर आहे. लक्षात ठेवा, छत्रपती संभाजी महाराज. छत्रपती संभाजी महाराज यांची समाधी कोणत्या ठिकाणी आहे? तर तुळापूर या ठिकाणी मित्रांनो यांची समाधी आहे. जन्म कुठं झालेला आहे छत्रपती संभाजी महाराज यांचा? पुरंदर या ठिकाणी मित्रांनो जन्म झालेला आहे. औष्णिक ऊर्जा प्रकल्पाला मुख्यपणे कोणत्या इंधनाचा वापर केला जातो? तर कोळशाचा वापर मित्रांनो औष्णिक या ठिकाणी प्रकल्पामध्ये केला जातो, ज्यामध्ये औष्णिक ऊर्जा आहे ती कोळसा जाळून केली जाते. आणि मित्रांनो, आपण या ठिकाणी फक्त 149 रुपयाला ज्यांचा पण पेपर बघा आज, उद्या, परवा किंवा 7 किंवा 8 तारखेला आहे त्यांच्यासाठी, आणि ज्यांचा पण पेपरसुद्धा बघा उद्या आहे त्यांच्यासाठी मित्रांनो अतिशय महत्त्वाच्या नोट्स आपण या ठिकाणी आणलेल्या आहेत. यामध्ये तुम्हाला चालू घडामोडी, त्याचसोबत बघा जे काय लेटेस्टचे प्रश्न विचारले ते, सोबत मित्रांनो मराठी व्याकरणासाठी क्विक रिव्हिजन, गणित बुद्धिमत्ताचे जे काही फॉर्म्युले असतील महत्त्वाचे ते तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत फक्त 149 रुपयामध्ये. ज्यांचं पण पेपर बाकी असेल मित्रांनो, आपल्या नोट्समधून बघा भरपूर प्रश्न या ठिकाणी विचारलेले आहेत. असं नाही का प्रश्न येणार नाही, तर आपल्या नोट्समधून 100% प्रश्न येणार आहेत. त्यामुळे मित्रांनो 149 रुपयाला जे काही आपल्या नोट्स आहेत बघा ते आपल्याला घ्यायचे आहेत आणि लवकरात लवकर दिलेल्या नंबरला आपल्याला पेमेंट करायचं आहे. मित्रांनो, लवकरात लवकर पेमेंट करा, कारण की एकदा वेळ गेली की निघून मित्रांनो आपल्याला नंतर पस्तावा हातामध्ये उरतो. अतिशय महत्त्वाचं या ठिकाणी आपल्या नोट्स असणार आहे. आता एवढ्या लांब जाणार आहेत आपण. आपली बघा ह्या नोट्स मित्रांनो तुम्ही 7 ते 8 घंट्यामध्ये वाचू शकता. आपल्याला माहिती आहे बघा आता आपला पेपर आहे तर रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र एक करावाच लागणार आहे. कॉम्पिटिशन पण तसंच आहे. आणि मित्रांनो आधीच आपल्या या ठिकाणी अभ्यास नसेल आणि तिथं जाऊन काहीच फायदा नाही, बसून मित्रांनो गोळ्या मारून आपल्याला काही मिळणार नाही, उलटा आपले पैसे आणि टाईम दोन्ही पण बरबाद होईल. त्यासाठी आपण या क्विक रिव्हिजनसाठी नोट्स बनवलेल्या आहेत. 8275558283 या नंबरला तुम्हाला 149 रुपये पाठवायचे आहेत आणि लगेच या ठिकाणी मी ह्या ज्या काही नोट्स आहेत त्या तुम्हाला पाठवून देईल. लवकरात लवकर घ्या मित्रांनो, कारण की या ठिकाणी योग्य दिशेने अभ्यास होणं खूप गरजेचं आहे. पहा, त्यासाठीच आपण या नोट्स या ठिकाणी बनवलेल्या आहेत मित्रांनो, अतिशय महत्त्वाच्या या नोट्स असणार आहेत. पहा, चला पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भूदान चळवळीचे खालीलपैकी कोणत्या व्यक्तीने सुरू केली होती? पहा, भूदान चळवळ तर आचार्य विनोबा भावे यांनी काय केलं होतं मित्रांनो, भूदान चळवळ या ठिकाणी चालू केली होती. भूदान चळवळ बघा आचार्य विनोबा भावे यांनी सुरू केली होती. भूदान चळवळ बघा ज्याला रक्तहीन क्रांती असं सुद्धा म्हणतात, ही एक सामाजिक चळवळ होती जी विनोबा भावे यांनी 1951 मध्ये चालू केली होती. पहा, प्रश्न क्रमांक 15 आहे, खालीलपैकी कोण भारताचे पहिले गव्हर्नर जनरल होता? तर लॉर्ड विल्यम बेंटिक हे आपल्या या ठिकाणी योग्य आन्सर राहील. पहा, खालीलपैकी कोण भारताचा पहिला गव्हर्नर जनरल होता? तर लॉर्ड विल्यम बेंटिक. प्रश्न क्रमांक 16 आहे, भारताच्या मध्यामधून गेलेल्या कर्कवृत्ताला कोणत्या राज्यातून जात नाही? पहा, भारताच्या मध्यातून बघा कोणतं वृत्त जात नाही. तर मित्रांनो, कोणत्या राज्यामधून जात नाही विचारलंय, तर आपलं राईट आन्सर आहे बघा ओडिसा राज्यामधून मित्रांनो जात नाही. लक्षात ठेवा, कर्कवृत्त ओडिसा राज्यामधून जात नाही. प्रश्न क्रमांक 17 आहे, मराठा साम्राज्याचा शेवटचा पेशवा कोण? तर बाजीराव दुसरा हे आपलं योग्य उत्तर आहे. पहा, मराठा साम्राज्याचा शेवटचा पेशवा कोण आहे? बाजीराव दुसरा. बाजीराव दुसरा हे मराठा साम्राज्याचे 13वे आणि शेवटचे पेशवे होते. पहा, त्यांनी 1796 ते 1818 पर्यंत पेशवाई सांभाळली. 1818मध्ये इंग्रजांनी बाजीराव दुसरा यांचा पराभव केला आणि मराठा साम्राज्याचा या ठिकाणी अस्त झाला. त्यानं बाजीराव दुसरा यांना इंग्रजांना पेन्शन देऊन बिठूर येथे पाठवलं होतं. प्रश्न क्रमांक 18 आहे, खालीलपैकी कोणते महाराष्ट्रातील पहिले मानवनिर्मित अभयारण्य आहे? तर मित्रांनो, सागरेश्वर अभयारण्य हे काय पहा महाराष्ट्रामधील मानवनिर्मित अभयारण्य आहे. लक्षात ठेवायचे पहा, महाराष्ट्रातील पहिले मानवनिर्मित अभयारण्य यशवंतराव चव्हाण सागरेश्वर वन्यजीव अभयारण्य आहे. हे अभयारण्य सांगली जिल्ह्यामधील वाळवा तालुक्यामध्ये आहे. त्यातील पहिले मानवनिर्मित वन्यजीव अभयारण्य बघा, ज्या ठिकाणी वनस्पती आणि प्राणी यांची कृत्रिम लागवड आणि व्यवस्थापन केलं जातं. अभयारण्याचं क्षेत्रफळ बघा 10.87 चौरस किलोमीटर आहे. विविध प्रकारचे वन्यजीव जसे काळवीट, लांडगा, भारतीय कोल्हा आणि इतर प्राणी या ठिकाणी आपल्याला आढळतात. अभयारण्य पर्यटकांसाठी एक सुंदर आणि शांत ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक 19 आहे, राष्ट्रीय आणीबाणी खालीलपैकी कोणाकडून घोषित केली जाते? मित्रांनो, राष्ट्रपतींकडून राष्ट्रीय आणीबाणी ही काय केली जाते? घोषित केली जाते. भारतीय संविधानाच्या कलम 352 नुसार राष्ट्रीय आणीबाणी ही राष्ट्रपती घोषित करतात, परंतु पंतप्रधान आणि मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानुसार केली जाते. ही आणीबाणी देशाच्या सुरक्षेसाठी गंभीर धोका निर्माण झाल्यास युद्ध, बाह्य आक्रमण किंवा अंतर्गत बंडाळीच्या वेळी लागू केली जाते. पहा, प्रश्न क्रमांक 20 आहे, काजीरंगा राष्ट्रीय उद्यान कोणत्या प्राण्यासाठी विशेष प्रसिद्ध आहे? तर एक शिंगी गेंड्यासाठी मित्रांनो काजीरंगा राष्ट्रीय उद्यान आपल्याला प्रसिद्ध आहे. मुघल काळामधील प्रसिद्ध ग्रंथ अकबरनामा हा कोणी लिहिला आहे? तर अबुल फजल. बघा, अबुल फजलने मुघल काळामधील प्रसिद्ध ग्रंथ अकबरनामा हा लिहिलेला आहे. अबुल फजल हा अकबर बादशहाचा दरबारी विद्वान होता. त्याने लिहिलेला अकबरनामा हा ग्रंथ अकबराच्या कारकिर्दीचे अधिकृत चरित्र आहे. या ग्रंथाचा तिसरा भाग आईने अकबरी या नावाने ओळखला जातो, ज्यामध्ये अकबराच्या त्याच्यानंतर कारभाराची, प्रशासनाची आणि धोरणांची सविस्तर माहिती या ठिकाणी दिलेली आहे. प्रश्न क्रमांक 22 आहे, मुघल काळातील कोणता प्रसिद्ध हिंदी कवी रामचरितमानस लिहिण्यासाठी ओळखला जातो? तर तुलसीदास मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे. पहा, लक्षात ठेवा, तुलसीदास. प्रश्न क्रमांक 25 आहे, 2025मध्ये परकीय थेट गुंतवणुकीमध्ये कोणतं राज्य अग्रेसर आहे? तर महाराष्ट्र राज्य मित्रांनो हे काय बघा अग्रेसर आहे. कोणतं? महाराष्ट्र राज्य. परकीय थेट गुंतवणूक FDI आकर्षित करण्यामध्ये महाराष्ट्र सातत्याने अग्रेसर आहे. सन 2024-25 या आर्थिक वर्षातील सप्टेंबरला संपलेल्या दुसऱ्या तिमाहीची आकडेवारी प्रसिद्ध झाली असून अवघ्या 6 महिन्यामध्ये 1,13,236 कोटी रुपये इतकी परकीय गुंतवणूक महाराष्ट्रामध्ये झाली आहे. 4 वर्षामध्ये सरासरी पाहिल्या तर बघा अशा प्रकारे या ठिकाणी गुंतवणूक झाली आहे. परकीय थेट गुंतवणुकीमध्ये राज्याचा क्रमांक महाराष्ट्रामध्ये बघा 31%, कर्नाटक 21%, गुजरातमध्ये 18%, दिल्लीमध्ये 13% आणि तमिळनाडूमध्ये मित्रांनो 10% या ठिकाणी परकीय गुंतवणूक झालेली आहे. भारतामधील कोणतं राज्य सर्वात मोठं बॉक्साईट उत्पादन करणारं राज्य आहे? मित्रांनो ओडिसा हे राज्य सर्वात मोठं बॉक्साईट उत्पादन करणारं राज्य आहे. पहा यामध्ये बघा ओडिसा राज्य हे बॉक्साईटच्या उत्पादनामध्ये सर्वात मोठं राज्य आहे. भारताच्या एकूण बॉक्साईट उत्पादनापैकी 49% उत्पादन हे मित्रांनो ओडिसा राज्यामध्ये केलं जातं. ओडिसामध्ये बघा 49% उत्पादन, गुजरातमध्ये 24%, झारखंडमध्ये मित्रांनो 9% उत्पादन या ठिकाणी केलं जातं. मुघल साम्राज्याचा पहिला सम्राट कोण होता? तर बाबर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो. कोण होता? बाबर. जहीर उद्दीन मुहम्मद बाबर हा मुघल साम्राज्याचा संस्थापक आणि पहिला सम्राट होता. पहा त्याने 1526 साली पानिपतच्या पहिल्या युद्धामध्ये इब्राहिम लोधीचा पराभव करून भारतामध्ये मुघल साम्राज्याची स्थापना केली. बाबरचा जन्म मित्रांनो फरगान आधुनिक उझबेकिस्तान येथे झाला आणि तो तैमूर आणि चंगीज खान यांचा या ठिकाणी वंशज होता. पहा बाबर नंतर मुलगा हुमायून, मग अकबर, त्याच्यानंतर जहांगीर आणि शहाजहान हे, त्याच्यानंतर औरंगजेब असे या ठिकाणी त्यांचं वंश चालत गेला. WC Banerjee यांचं भारताच्या इतिहासामध्ये काय महत्त्व आहे? तर मित्रांनो ते काँग्रेसचे पहिले अध्यक्ष होते. बघा व्योमेशचंद्र बॅनर्जी असं त्यांना म्हटलं जातं. काँग्रेसचे पहिले अध्यक्ष कोण होते? WC Banerjee होते. समजलं? जांभी मृदा, त्याला लेटराईट मृदा म्हणतात, खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आढळते? तर मित्रांनो ही जी काही मृदा आहे ही आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये आपल्याला पाहायला भेटते. कुठं? महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्रामध्ये किती स्तरीय पंचायत राज आहे? तर लक्षात ठेवा मित्रांनो 3 स्तरीय पंचायत राज आहे. बघा किती? त्रिस्तरीय. खालीलपैकी कोणाचा 1 एप्रिल 2025 रोजी वर्धापन दिन साजरा केला होता? तर बघा भारतीय रिझर्व्ह बँक. भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना 1 एप्रिल 1935ला झाली होती. पहा पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतातील लोकसभा विसर्जित करण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला आहे? तर राष्ट्रपती याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो. लक्षात ठेवा, लोकसभा विसर्जित करण्याचा अधिकार कोणाचा आहे? तर राष्ट्रपतीचा आहे. शाश्वत विकास परिषद 2025 खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती? तर नवी दिल्लीमध्ये मित्रांनो शाश्वत विकास परिषद ही आयोजित करण्यात आली होती 2025ची. प्रश्न क्रमांक 32 आहे, कुत्रा चावल्यामुळे कोणता आजार होतो? तर कुत्रा चावल्यामुळे मित्रांनो रेबीज आपल्या या ठिकाणी उत्तर होईल. पहा, लक्षात ठेवायचं आहे, रेबीज हा रोग या ठिकाणी कुत्रा चावल्यामुळे होतो. तर मित्रांनो रेबीज हा एक गंभीर विषाणूजन्य आजार आहे जो प्रामुख्याने प्राण्यांच्या विशेष कुत्रा, मांजर, कोल्हा यांनी चावल्यामुळे होतो बघा, आणि हा माणसामध्ये पसरत असतो. बेकिंग सोडा याचं रासायनिक सूत्र काय आहे? तर बेकिंग सोडाचं रासायनिक सूत्र आहे बघा NaH. बघा असं आहे बघा, NaHCO3 हे काय बघा बेकिंग सोड्याचं सूत्र आहे. समजलं? NaHCO3 sodium bicarbonate म्हणतात त्याला. त्याच्यानंतर Na2CO3 sodium carbonate याला वॉशिंग सोडा म्हणून ओळखलं जातं. CaCO3 म्हणजे कॅल्शियम कार्बोनेट आणि NaCl म्हणजे सोडियम क्लोराईड, याला टेबल सॉल्ट म्हणून सुद्धा ओळखलं जातं. आणि मित्रांनो NH4CO3 हे काय बघा अमोनियम बायकार्बोनेट आहे. यावर सुद्धा या ठिकाणी पेपरला प्रश्न विचारले जाऊ शकतात. लोकमान्य टिळकांचे खालीलपैकी कोणतं वृत्तपत्र आहे? तर केसरी हे मित्रांनो लोकमान्य टिळक यांचं काय बघा वृत्तपत्र आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो की महाराष्ट्राचे सध्याचे महाधिवक्ता कोण आहेत? तर बीरेंद्र सराफ याचं आपलं योग्य उत्तर होईल मित्रांनो. लक्षात ठेवायचं आहे, महाराष्ट्र राज्याचे महाधिवक्ता आहेत बीरेंद्र सराफ. सन 2024 मध्ये महाराष्ट्राचे महाधिवक्ता म्हणून बीरेंद्र सराफ यांची नियुक्ती झाली. पहा, महाधिवक्ता हे राज्याचे सर्वोच्च कायदा अधिकारी असतात. राज्यामध्ये कोणत्याही कायदेशीर बाबींमध्ये राज्य सरकारला सल्ला देणे, त्यांचं प्रतिनिधित्व करणे आणि राज्याचे हितसंबंध जपण्यासाठी जी काय जबाबदारी असते ती त्यांच्याकडे असते बघा. महाधिवक्ता ॲडव्होकेट जनरल हे पद भारतीय राज्यघटनेच्या कलम अनुच्छेद 165 मध्ये पहा सराफ यांच्या आधी आशुतोष कुंभकोणी हे महाराष्ट्राचे महाधिवक्ता होते. पहा, प्रश्न क्रमांक 36 आहे, नितीन गडकरी खालीलपैकी कोणत्या खात्याचे मंत्री आहेत? तर मित्रांनो नितीन गडकरी हे केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री कोण आहेत? नितीन गडकरी आहेत. आता आपण काही महत्त्वाचे मंत्रिमंडळ पाहूयात. राजनाथ सिंग काय आहेत बघा संरक्षण मंत्री आहेत. अमित शहा बघा गृहमंत्री आहेत. अश्विनी वैष्णव बघा रेल्वे आणि माहिती प्रसारण मंत्री आहेत. एस जयशंकर मित्रांनो परराष्ट्र मंत्री आहेत. नितीन गडकरी आत्ताच पाहिले परिवहन आणि रस्ते विकास मंत्रालय त्यांच्याकडे आहे. शिवराज सिंह बघा कृषी मंत्री आहेत आणि पंचायत आणि ग्रामीण विकास मंत्रालय त्यांच्याकडे पहा.
त्याचप्रकारे मनोहरलाल खट्टर बघा ऊर्जा शहरी विकास मंत्रालय त्यांच्याकडे. त्याच्यानंतर मित्रांनो CR Patil मित्रांनो हे काय आहेत बघा जलशक्ती मंत्रालय. मनसुख मांडविया हे कामगार मंत्रालय त्यांच्याकडे बघा. चंद्रशेखर बावनकुळे हे आपल्या महाराष्ट्रामधले महसूल मंत्री आहेत पहा. राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे जलसंपदा, गोदावरी आणि कृष्णा खोरे विकास हे खातं कोणाकडे? राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे. हसन मुश्रीफ हे बघा वैद्यकीय शिक्षण मंत्री आहेत. चंद्रकांत पाटील यांच्याकडे उच्च आणि तंत्र शिक्षण आणि संसदीय कामकाज मंत्री कोण आहेत? चंद्रशेखर पाटील आहेत. गिरीश महाजन, गिरीश महाजन कोण आहेत बघा आपत्ती व्यवस्थापन, तापी कोकण विकास आणि आपत्ती व्यवस्थापन खातं त्यांच्याकडे. गुलाबराव पाटील मित्रांनो पाणी पुरवठा मंत्री आहेत. गणेश नाईक यांच्याकडे वन मंत्री आहेत पहा. दादाजी भुसे मित्रांनो शालेय शिक्षण मंत्री आहेत. संजय राठोड कोण आहे तर माती आणि पाणी परीक्षण मंत्री आहेत पहा. धनंजय मुंडे बघा अन्न आणि नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री कोण आहेत? धनंजय मुंडे आहेत. पुढचा प्रश्न मित्रांनो प्रश्न क्रमांक 37 आहे, सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांचं निवृत्तीचं वय किती असतं? याचं उत्तर मित्रांनो खाली कॉमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. आणि मित्रांनो तुम्ही अजूनसुद्धा आपल्या PDF घेतल्या नसतील तर लगेच फोनपेमध्ये जा, त्वरित निर्णय घ्या मित्रांनो आणि लगेच पेमेंट करून लगेच नोट्स घेऊन टाका. एकदा घेऊन टाका मित्रांनो, अभ्यास करण्यासाठी अतिशय शॉर्ट नोट्स आपण या बनवलेल्या आहेत बघा. तुमच्याकडे जर 1-2 दिवसाचा टाईम असेल तर लगेच घेऊन टाका आपल्या नोट्स मित्रांनो. एकदा बसले 7 ते 8 तासामध्ये किंवा 2-4 तासामध्ये महत्त्वाचे महत्त्वाचे जे काही पॉईंट आहेत बघा ते रिव्हिजन होऊ शकते. या ठिकाणी तुम्हाला चालू घडामोडी मिळणार, महत्त्वाचे इतिहासातले पॉईंट मिळणार, भूगोलातले पॉईंट मिळणार आणि जे काही महत्त्वाचं असेल बघा ते सगळं तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे पहा. मराठीचे समानार्थी विरुद्धार्थी शब्द हे सगळं मिळणार आणि आपल्या नोट्समधून प्रश्न येत आहेत मित्रांनो, हे पण लक्षात ठेवा. फक्त 149 रुपयाला मित्रांनो ह्या नोट्स असणार आहेत. लवकर फोनपेमध्ये जा, जो काय आपला नंबर आहे 8275558283 या नंबरला 149 रुपये सेंड करा आणि लगेच या ठिकाणी अभ्यासाला लागा. अतिशय महत्त्वाच्या नोट्स मित्रांनो आपण या ठिकाणी बनवलेले आहेत मित्रांनो. लवकरात लवकर फोनपेमध्ये जा आणि लगेच पेमेंट करा. फक्त 149 रुपयाला असणार आहेत मित्रांनो, तुमचे पैसे वायाला जाणार नाहीत. तुम्ही दुसऱ्या कोणताही पेपर द्या, त्यासाठी मित्रांनो हे प्रश्न अत्यंत महत्त्वाचे आहेत पहा. यासाठी मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो काही नंबर आहे किंवा आपला जो काही फोनपे नंबर आहे यावर तुम्ही नक्की पेमेंट करा आणि लगेच नोट्स घेऊन टाका.